नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि आज मी काय काय स्वामी सेवा केली ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रोजची देवपूजा माझी करून झालेली आहे आणि रोजची देवपूजा करून झाल्याच्या नंतर तुळशी मातेची देखील मी पूजा करून घेतलेली आहे, कारण चातुर्मास चालू आहे. तर चातुर्मासामध्ये तुळशी मातेची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. अशी तर आपल्याला रोजच तुळशी मातेची पूजा करायची असते, परंतु चातुर्मासात विशेष पूजा करायची असते, त्यामुळे माझी तुळशी मातेची देखील पूजा करून झालेली आहे. आणि आता आज गुरुवार आहे, त्यामुळे गुरुवारची मी हळदीचं लेपन करत असते उंबऱ्याला, तर उंबरठ्याचं माझं हळदीचं लेपन देखील करून झालेलं आहे. आणि सगळ्या ह्या पूजा करून झाल्याच्या नंतर मी आता निवांतपणे ना स्वामींना अभिषेक करण्यासाठी बसलेले आहे. आणि खूप दिवसांपासून माझी इच्छा होती की स्वामींना दुधाने अभिषेक करायचा, पण ते घडूनच येत नव्हतं. कितीतरी वेळा मी स्वामींना पंचामृताचा अभिषेक केलेला आहे, पाण्याचा केलेला आहे, उटणं लावून स्नान घातलेलं आहे, परंतु दुधाचा अभिषेक करणं माझ्याकडनं घडतच नव्हतं. पण आज स्वामींनी माझी ती पण इच्छा पूर्ण करून घेतलेली आहे आणि मी आज दुधाचा अभिषेक केलेला आहे स्वामींना. दुधाचा अभिषेक केल्याच्या नंतर मी स्वामींना कोमट पाण्याने अभ्यंग स्नान घातलेलं आहे, कारण की आज पाऊस पण खूप आहे इथे आणि हवेतसुद्धा गारवा आहे, तर पुन्हा आपण थंड पाण्याने अंघोळ घालणार स्वामींना तर कदाचित त्यांना त्याचा त्रास पण होऊ शकतो. आणि जसं आपण असतो तसंच स्वामीसुद्धा आहेत आणि मला असं वाटतं की माझ्यासमोर स्वामी बसलेत आणि मी त्यांची सेवा करते, त्यामुळे गार पाणी स्वामींना घालणं मला योग्य नाही वाटलं, त्यामुळे मी थोडंसं कोमट पाणी घेतलं आणि कोमट पाण्याने आज दुधानंतर कोमट पाण्याचा मी अभिषेक केलेला आहे स्वामींना. त्यानंतर स्वच्छ असं पुसून घेतल्याच्या नंतर स्वामींना हिना अत्तर लावलेला आहे. स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामींना हिना अत्तर नक्की लावत चला. त्यानंतर हा अष्टगंध आहे, हा ओला अष्टगंध आहे, तर ह्याचा वास इतका सुंदर येतो ना, तर हे अष्टगंधसुद्धा तुम्ही स्वामींच्या पूजेमध्ये वापरत चला. जे आपलं देवपूजेचं साहित्य वगैरे मिळतं ना, त्या दुकानांमध्ये तुम्ही ओला अष्टगंध मागितला ना तर तिथे पण तुम्हाला हा मिळून जाईल. तर गोष्टी छोट्या छोट्या असतात, पण जर आपण त्यातनं पण चांगलं घेण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं न देवाला अर्पण करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच आपण जी काही सेवा करतोय त्याच्यात आणखीनच भर पडते आणि त्याचं समाधान आपल्यालाच मिळत असतं.
तर आज मी स्वामींना रुद्राक्षाची माळ घातलेली आहे आणि बघा स्वामींचं रूप किती खुलून दिसतंय. म्हणजे खरंच आपण मनामध्ये ज्या काही आपल्या इच्छा धरून असतो तर त्या सगळं पूर्ण करण्याची जबाबदारी स्वामींचीच असते आणि ते पूर्ण करूनच घेतात. तर खरंच आज इतकं छान प्रसन्न वातावरण होतं आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये स्वामींनी माझ्याकडनं अभिषेक करून घेतलेला आहे आणि थोडीफार फुलांची पण मी इथे आरास केलेली आहे. आपल्याकडे जर एखाद्या वेळी फुलं नसली, पानं नसली, काही हरकत नाही, भाव महत्त्वाचा असतो. देव म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी फुलं आणा, फळं आणा, नैवेद्याला अमुक एक वस्तूच पाहिजे, अजिबात नाही. जे काही आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच आपण पूजा करायची असते. पण पूजा करताना भाव महत्त्वाचा असतो. आपण किती मनोभावे देवाची पूजा करतोय हे जास्ती महत्त्वाचं असतं आणि आपण जितक्या मनोभावे देवाची पूजा करू ती देवापर्यंत पोहोचल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच पूजेमध्ये एखादी वस्तू नसेल तर अगदी दुःखी व्हायचं काहीच कारण नाही आहे आणि मस्त आपल्या मनाने यथासांग अशी पूजा करायची आहे देवाला. आणि माझं बघा या ठिकाणी मी अभिषेक झाला, देवांना छान वस्त्र घालून झाले आहेत आणि आता मी हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून धूप दीप अर्पण केलेला आहे स्वामींना. आणि आज माझी सेवा स्वामींनी खरंच म्हणजे मनोभावे पूर्ण करून घेतलेली आहे. आणि आजच्या दिवशी मी स्वामी नित्यसेवेमध्ये रोज तीन अध्याय वाचत असते, परंतु आज आहे ना मी स्वामी चरित्र सारामृताचे ना एकवीस अध्याय वाचले, म्हणजे पूर्ण एक ते एकवीस अध्यायाचा एक पाठ असतो. तर आज आजच्या दिवशी मी तो पाठ पूर्ण केला एक ते एकवीस अध्याय वाचून. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचं नित्यसेवेचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये पुरुष सूक्त दिलेलं आहे, स्त्रीसूक्त श्रीसूक्त दिलेलं आहे. त्यानंतर आता चातुर्मास सुरू आहे, त्यामुळे भगवान व्यंकटेशांची पण जितकी जास्त सेवा आपल्याला करता येईल ती करायची. त्यामुळे मी आता व्यंकटेश स्तोत्राची सेवा सुरू केलेली आहे. तर माझं व्यंकटेश स्तोत्र देखील वाचून झालं, पुरुष सूक्त वाचून झालं, श्रीसूक्त वाचून झालं. त्यानंतर मी तारक मंत्र म्हटला आणि मग स्वामी समर्थ मंत्र चा जप केला. त्यानंतर माझी गणपतीची आरती, माता लक्ष्मीची आरती आणि स्वामींची आरती म्हणून झाली. आणि अशा प्रकारे यथासांग अशी पूजा झालेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहेत. म्हणजे तुम्हाला पूजा बघून सुद्धा तुम्हाला देखील जाणवत असेल की किती छान पूजा झालेली आहे. आणि ते देवाच्या चेहऱ्यावरचे भाव पण आपल्याला कळतात की खरंच म्हणजे आपली झालेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. आणि आजच्या दिवशी असं दिव्यामध्ये सुद्धा फूल तयार झालं होतं आणि दिव्यामध्ये फूल तयार होणं म्हणजेच आपली सेवा त्या भगवंतापर्यंत पोहोचणं.
हेच हाच तो संकेत असतो. आणि बघा दिव्यामध्ये किती सुंदर असं फूल तयार झालेलं आहे आणि आजची केलेली सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचलेली आहे. तर खरंच स्वामी म्हणजे अशीच सेवा माझ्या हातून घडू द्या आणि तुमचा कृपाआशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू द्यात. तुम्ही नेहमी म्हणता भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ते खरंच आहे स्वामी, तुम्ही सदैव आमच्या पाठीशी आहात.
आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.